परभणी तालुक्यातील जलालपूर ते खानापूर येथील रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याबाबत तहसीलदारांना ग्रामस्थांनी निवेदन दिलंय. परभणी तालुक्यातील जलालपूर ते खानापूर रस्त्यावरील झरीशिव रस्त्यातील अतिक्रमण हटवण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे नेते अप्पाराव वावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून जलालपूर खानापूर शिवरस्त्यावरील अतिक्रमण हा मुद्दा असून त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना आपल्या शेतात काम करण्यासाठी बैलगाडी, ट्रॅक्टर तसेच पायी जाण्यासाठी शिवरस्ता नाहीये. या बाबतीत ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदनं दिली. संबंधित बाबींकडे आजपर्यंत लक्ष न देता अतिक्रमण काढलं नाहीये. या शिवरस्ताबाबत अडचण लक्षात आल्यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते अप्पाराव वावरे पाटील यांनी ग्रामस्थांना सोबत घेत तहसीलदारांची भेट घेऊन या रस्त्यावरील अतिक्रमण लवकरात लवकर काढून हा रस्ता मोकळा करावा अशी निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी अनेकांची उपस्थिती होती.
आता जे पावसानं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यासाठी सर्व पंचनामे चालू आहेत. तर मंडळाधिकारी यांना तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत वरून मुख्यमंत्री साहेबांना की पूर्ण पंचनामे करून शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई झालेली आहे ती त्वरित करण्यात यावी.
परभणी शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एवढा कधीच पाऊस झाला, एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. काही जणांचं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा हेक्टरी आम्हाला 50,000 किंवा हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान आपण परभणी विधानसभेतील शेतकऱ्यांसाठी काय मागणी करणार आहात शासनाकडे?
तात्काळ मदत द्यावी अशी.
शासनाकडे पूर्ण जे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे जे आहेत, तर त्यांनी सर्व शेतकऱ्यांसाठी जी नुकसान भरपाई झालेली आहे तर ती त्वरित मदत करणार आहे असं कलेक्टरला आदेश देण्यात आले.
परभणी शहराची अनेक वर्षापासून बकाल अवस्था झालेली आहे. आपण राजकीय क्षेत्रात एक नेतृत्व म्हणून पुढे आलात. येणाऱ्या कार्यकाळात आपल्या नेतृत्वाखाली विधानसभा देखील लढवण्याची इच्छुक आहात असं मानल्या जाते. काय करू, कशा पद्धतीनं बदल आपल्या हाताने घडवेल, अपेक्षित काय, आपण काय सांगू इच्छिता?
आता तुम्ही काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की ग्रामीण भाग परभणी भागामध्ये आता पाऊस जो झाला तर त्या पूर्ण पावसानं तर आपल्याला परभणीमध्ये रस्त्यानं चालता येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. पूर्ण गटारं जशा तसे तुंबलेले आहे. तर रस्त्याचं काम काही वर्षापासून जशाला तसं रखडलेलं आहे. तर इथं बदल कोणताही झालेला नाही. ग्रामीण भागामध्ये असो, तुम्ही धार रोड बघा, दर्गा रोड बघा, तर इथं कोणतंही काम आतापर्यंत झालेलं नाही.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.